लाडकी बहीण योजनेसाठी आता ही 8 बँक खाती चालणार नाहीत. 20 एप्रिल ही शेवटची तारीख आहे. तुम्ही या बँकांमध्ये आत्ताच बदल करून घ्या, नाहीतर तुम्हाला आता पैसे येणार नाहीत. तुमचे आधार कार्ड जर या 8 बँकांना लिंक असेल तर मात्र आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळवण्यासाठी अडचणही येऊ शकते. त्यामुळे जर तुमचे या 8 बँकांमध्ये खाते असतील तर ते तुम्ही आत्ताच बदलून घ्यायला पाहिजे. आतापर्यंत सरकारने लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या बँकेत 9 हप्त्यांचे पैसे जमा केले आहेत, म्हणजेच 13,500 रुपये एकूण आतापर्यंत महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. मात्र आता या योजनेसाठी तसेच इतर सरकारी योजनेचे पैसे घेण्यासाठी काही bank khate आता चालणार नाहीयेत. डीबीटी प्रणालीद्वारे पैसे जमा करण्यासाठी या 8 बँकांमध्ये प्रॉब्लेम हा येत आहे. त्यामुळे महिलांनी जर या 8 बँकांमध्ये खाते ओपन केलेले असतील तर ते तुम्ही लगेच बदलून घेणे फायद्याचे ठरणार आहे. आणि मित्रांनो, आज आपण काही बँकांची यादी या ठिकाणी पाहणार आहोत आणि या यादीनुसार 8 बँक खाते असे आहेत की जर या 8 बँकांमध्ये तुमचे खाते असेल, तुमचे आधार कार्ड जर या 8 बँकांना लिंक असेल तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते येण्यासाठी अडचण ही येणार आहे. कारण आता सर्व सरकारी योजनांचे पैसे डीबीटी प्रणालीद्वारे जमा केले जातात आणि काही बँकांमध्ये यासाठी प्रॉब्लेम हा येत असतो. काही बँकांमध्ये डीबीटी प्रणालीद्वारे जे काही पैसे सरकारकडून जमा केले जातात ते जमा होत नाही. काही महिलांचे हप्ते हे याच कारणांमुळे आलेले नाही आहेत. त्यामुळे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल आणि पुढे 5 वर्ष जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला 2100 रुपये घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की लक्षपूर्वक पहा. या व्हिडिओ अंतर्गत तुम्हाला समजणार आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आता कोणते बँक खाते चालणार आहेत आणि कोणते बँक खाते चालणार नाही आहेत. जे बँक खाते या ठिकाणी चालणार नाहीत ते जर तुमचे असेल, त्या बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेण्यासाठी खूप मोठी अडचण ही येऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. कोणते कोणते बँक खाते या ठिकाणी चालणार आहेत आणि कोणते बँक खाते तुम्हाला आता या ठिकाणी चालणार नाहीत याबाबतची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि जर अशी बँकांमध्ये तुमचे खाते असेल की ते आता या ठिकाणी चालणार नाही तर ते तुम्हाला लगेच बदलता येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की कोणते असे बँक खाते आहेत की ते आता या ठिकाणी चालणार नाहीयेत. या बँक खात्यात अगोदर काही महिलांना पैसे आलेले आहेत. या बँक खात्याला आधार कार्ड लिंक होते, त्यांना लाडकी बहीण योजनेचे काहींना 5 हप्ते आले आहेत तर काहींना 7 हप्ते आलेले आहेत. मात्र आता यापुढे या 8 बँकेत जर तुमचे खाते असेल तर पैसे येण्यास प्रॉब्लेम हा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अर्जंटमध्ये हे एक काम करून घ्यावे लागणार आहे. अन्यथा लाडकी बहीण योजनेचे जे काही पुढचे हप्ते 2100 रुपये प्रमाणे येणार आहेत ते तुम्हाला येण्यासाठी अडचणही येणार आहे. आता या वाढीव अनुदानाचे हप्ते बाकी महिलांना मिळतील, पण ज्या महिलांचे खाते या 8 बँकांमध्ये असेल त्यांना मात्र पैसे येणार नाहीत. म्हणून मग तुम्हाला हे खाते बदल करावे लागणार आहे. बदल करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी नेमके तुम्हाला काय करावे लागणार आहे हे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लाडकी बहीण असू द्या किंवा अन्य कुठलीही योजना असू द्या, तुम्हाला या 8 बँक खात्यात पैसे घेण्यासाठी अडचण ही 100% येणार आहे.
म्हणून मग पुढचे हप्ते मिळवण्यासाठी किंवा ज्या महिलांना आतापर्यंतचे देखील हप्ते आले असतील परंतु आता यापुढे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळवण्यासाठी आता ही 8 बँक खाती चालणार नाहीत. या 8 बँक खात्यांमध्ये जर तुम्ही आधार लिंक केले असेल तर ते ताबडतोब बदलून घ्या. 20 एप्रिल ही शेवटची तारीख दिलेली आहे, तोपर्यंत हा बँक खात्यांचा बदल महिलांनी करून घ्यायचा आहे. याबाबतच्या तातडीच्या सूचना महिलांना देण्यात आलेल्या आहेत. तर आता ही 8 बँक खाती नेमकी कोणती आहेत हे जाणून घेण्यापूर्वी लाडक्या बहिणींना एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक मात्र करत नाहीत, तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच तुमचे खाते हे कोणत्या बँकेत आहे आणि आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत याबाबत देखील कमेंट्स करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊ की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या बँका या ठिकाणी चालतात की ज्या बँकांमध्ये लाडक्या बहिणींनी आपले खाते हे उघडलेले आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात जास्त खाते ही स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBIमध्ये महिलांनी ओपन केलेले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सर्वात जास्त महिलांनी SBIचे खाते हे दिलेले आहे. त्याच्यानंतर bank of Baroda, bank of बडोदाचे देखील खाते या ठिकाणी महिलांनी सगळ्यात जास्त ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर bank of India, bank of इंडियामध्ये देखील बऱ्याचशा महिलांचे खाते या ठिकाणी लाडकी बहीणसाठी ओपन करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर bank of Maharashtra, bank of महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याचशा महिलांनी आपले लाडकी बहीण योजनेचे खाते हे ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर कॅनरा बँक, कॅनरा बँकेमध्ये देखील बऱ्याचशा महिलांचे खाते आहे. त्याच्यानंतर central bank of India, central bank of इंडियामध्ये देखील बऱ्याचशा महिलांचे खाते हे ओपन झालेले आहे. त्याच्यानंतर Indian overseas bank, Indian overseas बँकेमध्ये देखील बऱ्याचशा महिलांनी आपले खाते ओपन केले आहे. त्याच्यानंतर Indian bank, Punjab national bank, union bank of India, UCO bank, Thane Janata Sahakari bank, Axis bank, Saraswat bank, HDFC bank आणि ICICI bank या ज्या काही प्रमुख बँका आहेत मित्रांनो, या बँकांमध्ये सगळ्यात जास्त महिलांनी आपले खाते हे ओपन केलेले आहे. या महाराष्ट्राच्या तसेच भारताच्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा बँका आहेत. याच बँकांमध्ये सर्वाधिक महिलांनी आपली बँक खाते ओपन केलेले आहेत. आपले आधार कार्ड या बँकांसोबत लिंक केलेले आहे. आता या बँकांसोबतच अजून एक बँक अशी आहे ज्या बँकेत देखील जास्तीत जास्त महिलांनी आपले खाते ओपन केले आहे आणि ती बँक म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. होय मित्रांनो, पोस्टाची जी काही बँक आहे त्या बँकेत देखील सगळ्यात जास्त महिलांनी आपले खाते हे ओपन केले आहे आणि या बँकेत देखील महिलांचे पैसे जमा झालेले आहेत. परंतु आता मात्र 8 बँकांची यादी या ठिकाणी आलेली आहे आणि या 8 बँकांमध्ये आता तुम्हाला तत्काळ बदल करून घ्यावा लागणार आहे. या ज्या 8 बँका आहेत, जर तुमचे या बँकांमध्ये खाते असेल तर तुम्हाला पैसे येण्याची शक्यता खूपच कमी आहे, कदाचित येणार सुद्धा नाहीत. हे पैसे परत देखील जाऊ शकतात आणि हे पैसे परत गेले तर पुन्हा तुम्हाला मिळणार नाहीत. तर आता जाणून घेऊया की आता या 8 बँका कोणत्या आहेत आणि जर बहिणींचे खाते या 8 बँकांमध्ये असेल तर आता बहिणींना काय करावे लागणार आहे हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, जर तुमचे खाते या खालील 8 बँकांमध्ये असेल तर ते लगेच बदलून घ्यायचे आहे. तर त्या बँका कोणत्या आहेत? तर यामध्ये पहिली जी काही बँक आहे ती म्हणजे देना बँक.
मित्रांनो, देना बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस आपले खाते हे ओपन केलेले आहे. परंतु आता देना बँक ही बडोदा बँकेमध्ये विलीन झालेली आहे. म्हणजेच देना बँकेचे रूपांतर हे बडोदा बँकेत झालेले आहे. त्यामुळे देना बँकेमध्ये ज्या महिलांनी आपले आधार कार्ड लिंक केले होते आणि ज्यांनी खाते ओपन केले होते त्यांना आता पैसे घेण्यासाठी अडचण ही येऊ शकते. त्यामुळे अशा महिलांनी आपले आधार कार्ड हे दुसऱ्या एखाद्या बँकेला लिंक करून घ्यायचे आहे, जेणेकरून पुढे येणारे तुमचे पैसे तुम्हाला मिळून जातील. त्याच्यानंतर पुढची जी काही बँक आहे ती म्हणजे विजया बँक. विजया बँकेत देखील आता महिलांना पैसे येणार नाहीत, कारण त्या बँकेचे रूपांतर देखील आता बँक ऑफ बडोदामध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सिंडिकेट बँक, सिंडिकेट बँकेचे रूपांतर देखील आता कॅनरा बँकेत झालेले आहे. म्हणजेच कॅनरा बँकेमध्ये त्याचे विलिनीकरण झालेले आहे. त्यामुळे सिंडिकेट बँकेत जर खाते असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी प्रॉब्लेम हा येऊ शकतो. त्याच्यानंतर अलाहाबाद बँक, अलाहाबाद बँकेचे रूपांतर इंडियन बँकेमध्ये झालेले आहे. त्यामुळे आता या ठिकाणी अलाहाबाद बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना प्रॉब्लेम हा येऊ शकतो. त्याच्यानंतर Oriented Bank of Commerce, Oriented Bank of कॉमर्सचे रूपांतर देखील आता पंजाब नॅशनल बँकेमध्ये झालेले आहे. त्यामुळे या बँकेत खाते असणाऱ्या महिलांनी देखील आपले आधार कार्ड दुसऱ्या बँकेला लिंक करून घ्यायचे आहे. United Bank of India, United Bank of India देखील आता या ठिकाणी चालणार नाही, कारण त्या बँकेचे रूपांतर पंजाब नॅशनल बँकेमध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि जयपूर या बँकेचे रूपांतर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेले आहे. तसेच State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, Bharatiya Mahila Bank अशा या ज्या काही बँका आहेत मित्रांनो, या बँकेचे खाते आता जर तुम्ही आधार कार्डसोबत लिंक केले असेल तर मात्र आता ते तुम्ही बदलून घेणे आवश्यक आहे, कारण या बँकांचे रूपांतर आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कॉर्पोरेशन बँक, कॉर्पोरेशन बँकेमध्ये देखील बऱ्याचशा महिलांनी खाते ओपन केले आहे. अशा जेवढ्या पण बँका आहेत की ज्यामध्ये DBT प्रणालीद्वारे पैसे जमा होण्यासाठी अडचण ही येत आहे, तर अशा बँकांची खाते महिलांनी बदलून घ्यायचे आहे. बदलण्यासाठी तुम्हाला काहीही करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त ज्या बँकेमध्ये तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत त्या बँकेत जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचे आधार कार्ड फक्त तुम्हाला लिंक करून घ्यायचे आहे. बस एवढे केल्यानंतर तुम्हाला पुढील 5 वर्ष या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेण्यासाठी कुठलीही प्रकारची अडचण ही येणार नाही. त्यामुळे ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आले नसतील किंवा कोणाचे काही हप्ते बाकी असतील तर अशा महिलांनी त्यांचे बँक खात्याचं स्टेटस हा चेक करून घ्यायचा आहे. जर त्या बँकेमध्ये DBTद्वारे पैसे घेण्यासाठी अडचण ही येत असेल तर मात्र त्यांनी त्यांचे आधार कार्ड इतर चांगल्या बँकेमध्ये लिंक करून घेणे हे आवश्यक असणार आहे.